महाराष्ट्र बातमी विश्वासाची सर्वसामान्यांच्या हक्काची शिरूर नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने आज खासदार अमोल कोल्हे शिरूर शहरात आलेले आहेत आणि नगरपालिकेच्या उच्च उमेदवारांच्या मुलाखतीचं चा सत्र चालू होतं पहिलं सत्र संपलेलं आहे आणि अमोल यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत आपण समोर जातोय आणि त्यामध्ये उमेदवारांच्या ज्या मुलाखती झाल्या त्यामध्ये उमेदवारांची ही पसंती मोठ्या प्रमाणावर महाविकास आघाडीसाठी आहे उमेदवारांचा एक विश्वास हा या विधानसभेचं नेतृत्व ज्या अशोक बापूंनी केलं त्यांच्यावर हा एक विश्वास आहे आणि महाविकास आघाडीचे सगळेच घटक पक्ष एकत्रितपणे या निवडणुकीला सामोरे जात असताना शिरूर शहराची जी भविष्यकाळातली धुरा आहे ही सुसंस्कृत अशा नेतृत्वाकडे आणि महाविकास आघाडीकडे येईल अशी आम्हाला सगळ्यांना अपेक्षा त्यामुळे उमेदवाराची महाविकास या ठिकाणी पाहिलं की सर्वच पक्षातील महाविकास आघाडीतील उमेदवारांची जी मोठ्या प्रमाणात मागणी आहे याचं गणित आहे तुम्ही कसं हे गणित नक्कीच बसेल इतर ठिकाणी सुद्धा जुन्नर नगर परिषदेमध्ये जर तुम्ही बघत असाल तर महाविकास आघाडी म्हणूनच आपण सा सामोरं जातं किंबहुना शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये संपूर्णपणे आपण महाविकास आघाडीचं सूत्र हे बऱ्याच ठिकाणी खेड विधानसभा मतदारसंघामध्ये असेल सुंदर विधानसभा मतदारसंघामध्ये असेल ही सगळी सूत्र ही व्यवस्थित जुळतात त्या पद्धतीने शिरूरमध्ये सुद्धा ही सूत्र जुळणार दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्रीकरणाची चर्चा आहे मी सुद्धा ऐकली चर्चा आजही अजित पवार सकारात्मक आहेत काय वाटतं आपल्याला आपण शिरूर नगरपालिका निवडणुका दोन्ही काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस नगरपालिकेच्या संदर्भामध्ये अशा संदर्भातला कुठलाही प्रस्ताव अजून तरी माझ्याकडे आलेला नाहीये आणि यामध्ये महाविकास आघाडी हे आमचं आधी युनिट आहे आणि मग नंतर या युनिटला जर असा प्रस्ताव यदा कदाचित समोरून आला तर या संपूर्ण युनिटला या सगळ्या नेत्यांना विश्वासात घेऊन नंतर त्या आम्ही चर्चा करू वेळ कमी आहे असा त्यामुळेच मिळून आला असा कुठलाही प्रस्ताव अजूनपर्यंत माझ्याकडे आलेला नाही वेळ कमी आहे प्रमुख जाहीरनामा काय तुमचा निवडणुकीतील प्रमुख जाहीरनामा आता उमेदवारांची एकदा निश्चिती झाली की उमेदवारांच्या संपूर्ण पॅनल बरोबर आपल्याला जाहीरनामा सुद्धा हा समोर येतो यावर्षी वेळ कमी जरी वेळ कमी वाटत असला तरी सुद्धा जर आपण बघितलं सतरा तारखेपासून जर एक हे बघितलं तर हा वेळ योग्य त्याचा जर वापर झाला तर नक्कीच तो योग्य पद्धतीने आम्ही वापरून मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो दादा काय सांगाल खरं तर या ठिकाणी बिहार निवडणुकीचा जे आज निकाल लागला त्याकडे कसं पाहता बिहार निवडणुकीचा जो निकाल होता तो मी आता येताना काही जण ग्रामस्थांबरोबर नाश्त्यासाठी थांबलं तेव्हा त्यांनी मला शांतपणे ग्रामीण भाषेत एक उत्तर दिलं काय नाही डॉक्टर इजाबिजा तिजा झाला आहे म्हणजे हरियाणामध्ये जी परिस्थिती होती ग्राउंडची परिस्थिती वेगळी जाणवत होती परंतु निकालात परिस्थिती वेगळी जाणवली त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये जी परिस्थिती संपूर्ण महाराष्ट्रभर शिवस्वराज्य यात्रेच्या निमित्तानं असेल विधानसभेच्या निमित्तानं असेल फिरत असताना जी परिस्थिती जाणवत होती ती परिस्थिती आणि निकालाची परिस्थिती ही वेगळी होती आणि त्याच पद्धतीने बिहारमध्ये सुद्धा जे आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून चित्र दिसत होतं ते चित्र म्हणजे हा पॅटर्न हा सारखाच का फॉलो होतं हे प्रश्न आहे म्हणजे जेव्हा मतदान यंत्र उघडली जातात ज्याला आपण पेट्या फोडल्या जातात असं म्हणतो त्यावेळी विरोधी पक्ष हा आघाडीवर दिसतो बॅलेट बोटमध्ये विरोधी पक्ष आघाडीवर असतो आणि त्यानंतर अचानक कल बदलायला सुरुवात होतात आणि अचानक कल बदलता बदलता शेवटचा निकाल हा सत्ताधाऱ्यांच्या बाजूने किंवा भारतीय जनता पक्षाच्या बाजूने जाताना आपल्याला राज्यांमध्ये दिसतो हा जो पॅटर्न आहे जो हरियाणाचा पॅटर्न आहे महाराष्ट्राचा पॅटर्न तोच बिहारमध्ये पुन्हा एकदा पॅटर्न दिसून आला आणि त्यामुळे तेजस्वी यादवांच्या राहुल गांधींच्या सभांना जी गर्दी होत होती राहुल गांधीच्या रोड शोला जी गर्दी होत होती त्यामुळे सर्वसामान्य माणसानं ज्यानं ती गर्दी पाहिली होती त्याला आज निकाल पाहुणा नक्कीच प्रश्न पडला असेल ती माणसं गेली कुठे जर एवढी गर्दी होती तर ती निकालात प्रतिबिंबित का होत नाही आणि मग यामुळे या ज्या विधानसभेच्या निवडणुका होतात त्यावेळी निवडणूक आयोगाच्या विषयी जे प्रश्नचिन्ह उपस्थित केले जातात हे संशयाचं धोका आणखी गडद होईल का असा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पडतो